नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष. सुबोध कुमार समितीचा अहवाल अनेक तरतुदीसह शासनास सादर. दिनांक 17 डिसेंबर 2024. या संदर्भामध्ये आपण बातमीचे टायटल पाहूया. बातमीचे शीर्षक आहे कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष, सुबोध कुमार समितीचा अहवाल अनेक तरतुदीसह शासनास सादर. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, आपले सर्व सन्माननीय सदस्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करून व्हिडिओला सुरुवात करत आहे. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट समोर आले आहे. सुबोध कुमार समितीचा अहवाल सरकारला सादर करण्यात आला आहे आणि समितीने केला आहे. अहवालाचे स्पष्टीकरण आपण पुढील प्रमाणे पाहूया. या अहवालामध्ये स्पष्टपणे म्हटले आहे, पेन्शन योजनेसाठी निवृत्तीचे वय 60 वर्ष. सुबोध कुमार समितीच्या अहवालात या खालील बाबी समाविष्ट करण्यात आल्या. यामध्ये कोणत्या बाबी समाविष्ट करण्यात आल्या त्याचे स्पष्टीकरण करूया. 2060 पर्यंत सरकारच्या तिजोरीवरील बोजा बाबत गणितही मांडले. समितीने त्यांच्या अहवालात मांडल्या अनेक तरतुदी. चला तर पाहूया तरतुदी. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. आता आपण मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. जुनी पेन्शन योजना लागू करण्यापूर्वी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्ष करावे ही प्रथम मागणी मांडलेली आहे. काय मांडली आहे? जुनी पेन्शन योजना लागू करण्यापूर्वी म्हणजे अगोदर कर्मचाऱ्यांचं वय 60 वर्ष करा निवृत्तीचं आणि मग जुन्या पेन्शनकडे वळा, म्हणजे त्याचे किमान 33 वर्षे सेवा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. शासनाकडून दिला जाणारा अंशदानाचा पेन्शनचा 14% हिस्सा, त्या हिश्श्याबरोबरच कर्मचाऱ्यांचा 10% हिस्सा आणि त्यातून त्यातून जमा होणारी एकूण रक्कम आणि यापूर्वी जमा फंडात एकत्रित करून स्वतंत्र संस्थेमार्फत गुंतवणूक करून चांगला परतावा मिळवता येईल आणि त्यातूनच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देता येईल, असाही पर्याय आता सुबोध कुमार समितीने त्यांच्या अहवालात सरकारला दिल्याचे अनेक सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे. समितीने जुन्या व नव्या पेन्शन मधील तफावतीचा लेखाजोखा मांडून जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी 2060 पर्यंत तिजोरीवर किती बोजा पडेल याचेही गणित मांडले. तत्पूर्वी शासनाने पेन्शन अंशदानाचा हिस्सा 10% वरून 14% केलेला आहे. त्यामध्ये 4% फरक आहे आणि त्या फरकाची रक्कम साधारणतः 3.5 कोटी हजार रुपयापर्यंतची असू शकते. ती रक्कम शासनाला द्यावी लागणार आहे. पूर्वीच्या जमा फंडासोबतच एकत्रित रक्कम गुंतवल्यास त्यातून चांगला परतावा मिळू शकतो आणि त्यामुळे शासनाच्या तिजोरीवरही मोठा भार पडणार नाही आणि असेही समितीच्या अहवालात स्पष्टपणे सांगण्यात आले आहेत किंवा म्हटले जात आहे. आणि त्यामुळे आता जुन्या पेन्शन संदर्भातील राज्य सरकारच्या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. सरकार काय करत आहे? त्यामुळे आपण Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे सर्वांच्या माहितीसाठी आणि शासनाच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी. ऍक्टिव्ह एज्युकेशनचा आवाज हा शासनापर्यंत जावा या उद्देशाने कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळून 60 वर्ष निवृत्तीचे वय करावे या उद्देशाने प्रेरित होऊन हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आणि म्हणूनच असेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि अवश्य तुम्ही नवनवीन अपडेट प्राप्त करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन बातमी सह. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.